नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की काजल ही सोहमच्या हळदीच्या कार्यक्रमासाठी छान ड्रेस घालून तयार होऊन आलेली असते, परंतु ती खूप दुःखी असते. संगीता आणि दिनकरराव देखील सोहळ्यासाठी आलेले असतात. संगीता काजलजवळ येते आणि तिला विचारते की कशी आहेस बाळा, कारण ती एकटीच असते की तिला तिच्या मनाची सर्व अवस्था माहिती असते, कोणत्या सिच्युएशनमधून माझे काजल जात आहे. तिला खूप काळजी वाटत असते. त्या काळजीपोटी तिने विचारलेलं असतं, कशी आहेस गं बाळा तू. त्यावरती काजल आपले डोळे पुसत अगदी जड अंतःकरणाने आलेले रडू आवरून ती म्हणत असते की हो मी बरी आहे. परंतु संगीता सर्व काही जाणत असते. यानंतर संगीताने स्वतःसोबत एक बॅग आणलेली असते, ती काजूकडे देत असते आणि म्हणते की लग्नामध्ये घालायला तुला कपडे नसतील ना, तर तुझ्यासाठी मी ही बॅग घेऊन गेले आले आहे. रजनी आणि कला या दोघांनीही सोहमला त्याच्या रूममधून खाली आणलेलं असतं. ते बघून काजलच्या हातातली बॅग पटकन खाली पडते आणि ती जागेवरती उठून उभी राहिलेली असते, कारण ती पाहू शकत नसते की सोहमच्या सोहमची हळद अनामिकाला लागणार असते आणि अनामिकाची हळद सोहमला लागणार असते. सोहम देखील आल्या आल्या सर्वप्रथम त्याच्या काजलकडेच पाहत असतो, कारण तो देखील या लग्नामुळे नाखुश असतो, परंतु त्याचं लक्ष सर्व काही काजलकडेच असतं. तेव्हा दोघेही जरा स्तब्ध झालेले असतात. रजनीने लगेच सोहमला चल असं म्हटल्यानंतर तो भानावरती येतो आणि सोहमला जाऊन तिथे पाटावरती बसवलेलं असतं. महाराष्ट्रीयन पद्धतीने हळदीची तयारी अगदी सुरू असते. रजनीने आता पारंपरिकरित्या त्याच्या डोक्यामध्ये गांधी टोपी घातलेली असते. सर्वजण सेट झालेले असतात आणि सोहम देखील पाटावरती जाऊन बसलेला असतो. तेव्हा मात्र रजनी म्हणते की आबा, या घरामध्ये जर एखादी मुलगी किंवा बहीण असती ना तर करवली म्हणून सोहमला तिने ओवाळलं असतं, हो नाही? आबा म्हणतात की अगं बहीण नाही आहे, बहीण नाही म्हणून काय झालं, खास मैत्रीण आहे ना त्याची. सगळ्यात मोठा धक्का हा काजलला बसलेला असतो, कारण आबा म्हणतात सोहमला देखील मैत्रीण आहे व तीच त्याला ओवाळेल. सोहमला देखील हे ऐकून खूप मोठा शॉक बसलेला असता. आबा म्हणतात की काजल बाळा ये, सोहमला ओवाळ. लग्नकार्यामध्ये हा विधी कोणाच्या ना कोणाच्यातून हातून होणार असतो, पण आता ते विधी तुझ्या हस्ते होणार आहे. हे वधूवरांचं लिखितच असतं आणि लग्न संस्काराची सुरुवात देखील करणारा व्यक्ती हा खरा पुण्यवान असतो. तसंच पुण्य देखील तुला मिळेल, पण मित्राच्या लग्नामध्ये हा विधी करायला मिळणं त्यापेक्षा मोठं सुख नाही बघ. मला वाटतं की तुला हे आवडेल आणि तू का सोहमला येऊन ओवाळशील, असं आबांनी तर प्रश्न तिला विचारलेला असतो. मग काजलच्या चेहऱ्यावरती वेगळंच काहीतरी टेन्शन असतं. ती आपल्या उघड्या डोळ्यांनी सोहमला आज कोणाच्या तरी नावाची हळद लावताना पाहू शकत नसते. मनातून ती खूप रडत असते, खूप दुःखी झालेली असते.
सोहमच्या चेहऱ्यावरती देखील वेगवेगळ्या छटा उमटलेल्या असतात. बिचारा तोही नाखुश असतो आणि दोघंही फार टेन्शनमध्ये असतात आणि दोघांनाही एकमेकांना वाटत असतं की आपण एकमेकांना कधी सांगणार आहोत, मला भेटायचं आहे, तुला सगळं सांगायचं आहे. काजलला तर खूपच वाईट वाटत असतं आणि आबा असं म्हटल्यानंतर दोघे एकमेकांकडे बघत असतात. दोघांच्याही मनाच्या भावना दुखावल्या गेलेल्या असतात. काजल नाविलाजाने आपलं रडू आवरत अगदी जड अंतकरणाने आबांना म्हणते की हो आबा, मी ओवाळते. कारण आबांनी विचारलेलं असतं खूप प्रेमाने, त्यामुळे सगळं काही तुला करायला आवडेल की नाही. त्यावरती काजल म्हणते हो आवडेल मला हे सगळं करायला. लगेच रजनी म्हणते की अगं काजल ये ना इकडे, बरं झालं या सगळ्या विधीमध्ये तू आम्हाला हेल्प करत आहे. काजल लगेचच तयार झालेली असते आणि पुढे देखील आलेली असते. आबा म्हणतात की रजनी अगं काजलकडे दे ते ताम्हणाचं ताट, ओवाळेल ती त्याला सोहमला. आबांनी आदेश दिलेला असतो. सोबतच सोहम देखील फार जास्त वाईट वाटत असतं. मात्र संगीताने काजलच्या खांद्यावरती हात ठेवलेला असतो आणि तिला थोडासा दिलासा दिलेला असतो. संगीता आता काजलला धीर देत असते. या सगळ्या गोष्टींसाठी काजल आपल्या डोळ्यातील अश्रू लपवतच असते. कला घडलेला सर्व प्रकार पाहत असते, परंतु ती अज्ञान असते. तिला या प्रकाराबद्दल काहीही माहिती नसतं. काजल मात्र मोठ्या हिमतीने एक पाऊल उचललेलं असतं. हळूहळू स्टेजकडे येत असते. ती समोर जात असते. रजनीच्या हातातून तिने तिने आता ते हळदीचं ताट घेतलेलं असतं. तिला खूप वाईट वाटत असतं आणि या सगळ्या गोष्टींकडे आता सोहमच्या चेहऱ्यावरती देखील समाधान नसतं. तो देखील खूप टेन्शनमध्ये असतो. नवरदेव म्हटल्यानंतर जी एन्जॉयमेंट हवी असते, जो ग्लो चेहऱ्यावरती हवा असतो, तो मात्र सोहमच्या चेहऱ्यावरती नसतो. कॉस्ट्युम वगैरे अगदी व्यवस्थित असतं, परंतु तो काजलच्या विचारांमध्येच हरवलेला असतो. चेहऱ्यावरती दुसरं तिसरं काही नसून तो फक्त आणि फक्त शांत झालेला असतो. त्यालाही मनामधून खूप दुःख होत असतं, फार वेदना होत असतात आणि तोही या वेदना गिळून, स्वतःच्या वेदना पोटात घालून तो या कार्यक्रमामध्ये उपस्थित असतो. काजलच्या डोळ्यामधले अक्षरशः पाणी गळागळा वाहत असतं. काजल मात्र सोहमला ओवाळू लागलेली असते. ती समोर आलेली असते आणि त्याच्याकडे पाहत.